नमस्कार लाडक्या बहिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या Creative Marathi या चॅनलवरती. तर पहा, लाडक्या बहिणींसाठी खुशखबर आली आहे, आनंदाची बातमी समोर आली आहे. नक्की ही आनंदाची बातमी काय असणार आहे, संपूर्ण अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये अभ्यासणार आहोत. तत्पूर्वी लाडक्या बहिणी जर या चॅनलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या लाडक्या Creative Marathi या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बाजूच्या बेल आयकॉन देखील प्रेस करून ठेवा, कारण आपल्या चॅनलवरती असेच महत्त्वाचे अपडेट पाहायला मिळतात. तर चला आजच्या व्हिडिओला कोणताही वेळ वाया न घालवता आजच्या व्हिडिओला सुरू करूयात. तर पहा, या लाडक्या बहिणींना दोन्ही महिन्याचे हप्ते म्हणजे 3,000 रुपये एकत्र मिळणार. आदित्य तटकरे यांची मोठी घोषणा झालेली आहे. लाडकी बहीण योजना इन्स्टॉलमेंट लिस्ट देखील पुढे आलेली आहे. नक्की ही कोणती आहे पाहूया. तर पहा, राज्यातील मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना लाभार्थी महिलांसाठी एक अत्यंत दिलासादायक बातमी समोर आली आहे. महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी नुकतीच घोषणा केलेली आहे की या योजनेच्या जून आणि जुलै महिन्याचे जे थांबवलेले हप्ते लवकरच पात्र महिलांच्या खात्यात जमा केले जाणार आहेत. म्हणजे ज्या महिलांना 2 हप्ते आले नाही त्यांना आता एकत्रित 3,000 रुपये जमा होणार आहेत. त्यांच्यासाठी ही आनंदाची खुशखबर, आनंदाची अपडेट समोर आलेले आहे. त्यांची जे हप्ते होते काही कारणास्तव थकीत करण्यात आलेले होते, थांबवले आले होते. याच्या मागचं कारण देखील स्पष्ट करण्यात आलेलं आहे. त्यांची जी अर्जाची पडताळणी होती ती पडताळणी झाली आहे आणि त्यांना आता जून आणि जुलैचे जे थांबवलेले पैसे होते ते तुम्हाला एकत्रित येणार आहे. तुम्हाला जर पैसे आले असतील तर कॉमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. काय प्रॉब्लेम असेल तर कॉमेंट बॉक्समध्ये सांगा, आम्ही तुमच्या प्रश्नांचे निरसन करू. तर पहा, पडताळणी प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर मिळणार हप्ते. राज्यातील अनेक लाभार्थ्यांचे हप्ते पडताळणी प्रक्रियेमुळे तात्पुरते थांबवण्यात आलेले होते. यावर बोलताना मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितले की ज्या लाभार्थ्यांची पडताळणी पूर्ण झालेली आहे आणि जे पात्र आढळले आहेत त्यांना जून आणि जुलै महिन्याचे जे थकीत हप्ते होते त्यांना ते 3,000 रुपये त्यांच्या DBT मार्फत खात्यावरती पाठवण्यात येणार आहेत. सुरुवातीला ही घोषणा फक्त रायगड जिल्ह्यातील लाभार्थ्यांसाठी असल्याचे सांगितले जात होते, परंतु आता ही माहिती स्पष्ट करण्यात आली आहे की ही सवलत पडताळणी सुरू झालेल्या राज्यातील सर्व पात्र महिलांना देखील लागू आहे. त्यामुळे संपूर्ण राज्यातील महिलांना याचा फायदा मोठ्या प्रमाणात होणार आहे. प्रक्रिया अधिक जलद करण्यासाठी सहकार्य आवश्यक आहे. आदिती तटकरे यांनी असेही आवाहन केले आहे की अंगणवाडी सेविकांसोबत सहकार्य केल्यास पडताळणी प्रक्रिया अधिक जलद आणि सुरळीत पार पडेल. या सहकार्यामुळे निधी वेळेवर लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास मदत होईल.
या लाभार्थ्यांची माहिती आधीच पडताळणी होऊन पुढे पाठवण्यात आलेले आहे. त्यांना इतरांपेक्षा लवकर पैसे मिळण्याची शक्यता आहे. ज्या महिलांची पडताळणी अद्याप बाकी आहे त्यांनाही लवकर कसे पैसे दिले जातील याकडे देखील त्यांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. हा निर्णय अनेक गरीब आणि गरजू महिलांसाठी महत्त्वाचा असून थांबवलेले पैसे मिळाल्याने त्यांना मोठा आर्थिक आधार मिळणार आहे. पहा, ज्या महिलांचे जून आणि जे काही हप्ते थकीत राहिले होते त्यांना आता एकत्रित 3,000 रुपये येणार आहे. खूप महत्त्वाचं अपडेट होती. तुम्हाला जर ही अपडेट आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.